नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचा किमान फिटमेंट फॅक्टर वाढणार. राज्य कर्मचाऱ्यांचे किमान वेतन Pay Scale नुसार वाढ, तर संभाव्य वेतन श्रेणी जाहीर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचा किमान फिटमेंट फॅक्टर वाढणार असून आता राज्य कर्मचाऱ्यांचे किमान वेतन Pay Scale नुसार वाढणार आहे. वेतन आयोगानुसार महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचे संभाव्य वेतन श्रेण्या कशा असतील याबाबत संभाव्य वेतन श्रेणी जाहीर करण्यात आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या फिटमेंट फॅक्टरमध्ये संभाव्य वाढ होणार आहे आणि यामध्ये कर्मचारी युनियनमार्फत करण्यात आलेल्या मागणीनुसार किमान 2.0 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर किमान 2.0 पट फिटमेंट फॅक्टरनुसार महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचे पे लेवलनुसार वेतन आयोगातील संभाव्य वेतन श्रेणी तक्ता पाहूया. याशिवाय पे लेवल 11 ते 15 करिता संभाव्य वेतन श्रेणी तक्ता जाहीर करण्यात आलेला आहे.